हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर हा वुमन्स डेचा व्हिडिओ आहे आठ मार्चचा. तर त्या दिवशी आम्ही स्कायडेक हॉटेलमध्ये गेलो होतो. तिथं महिलांसाठी बऱ्याच ऑफर पण होत्या, खूप छान छान स्कीम होती त्यांची आणि खूप सुंदर असं हॉटेल आहे स्कायडेक म्हणून. तर सगळ्याच महिला होत्या, पुरुष एखाद दोन दिसला तर दिसेल तुम्हाला. सेल्फी पॉईंट पण होता, त्यामुळे फोटो आपल्या पद्धतीने खूप छान काढता येत होते आणि गर्दी पण भरपूर होती, म्हणजे आता तुम्हाला दिसतच असेल आणि पुढेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. हा आमचा ग्रुप, अगदी उत्साह असतो कुठल्याही गोष्टीला, कुठे आम्ही निघालो म्हणजे आमच्यात उत्साह आलाच. तर इथं आमचं चाललेलं होतं डिस्कशन आणि लिफ्टसाठी थांबलेलो होतो, कारण पाचव्या माळ्यावर होतं, तर त्यासाठी चाललेलं होतं. मग त्यानंतर आम्ही इकडे आलो आणि इथं पण वे वेटिंगला होतो, पण तरी आमचा नंबर लागला. तर इथं फोटो वगैरे घेत होतो सगळे, कारण की छान होतं, फोटोजेनिकच होतं सगळं, मस्त वाटत होतं. आणि ह्या पद्धतीने सगळ्यांचं चाललं होतं. बऱ्याच मैत्रिणी म्हणजे आम आमचा ग्रुप गेला होता, पण अशा दुसऱ्या पण आपल्या ओळखीच्या असतात ना, त्या मैत्रिणी पण भेटल्या तिथं, बऱ्याच जणी भेटल्या, त्यांच्याशी पण बोलणं झालं. म्हणजे एक खरंच म्हणजे स्वतःसाठी असा वेळ म्हणतो ना आम्ही काढला. बघा किती गर्दी तुम्हाला दिसत असेल, सगळे टेबल फुल, तरीही एवढ्या गर्दीत सुद्धा त्यांचं जे जेवणाची क्वालिटी होती ती खूप सुंदर होती. मला वाटत नव्हतं, म्हटलं की मी पहिल्यांदाच गेली होती, माझी मैत्रीण आहे अंजू, तिने ती गेलेली होती, ती म्हटली करवा चौथला वगैरे आम्ही इथंच गेलो होतो, तर आपण तिथंच जाऊया, खूप छान आहे. पण मी एवढी गर्दी बघून म्हटलं आता जेवणाचं काही खरं नाही, पण इतकं सुंदर त्यांनी म्हणजे टेस्ट मेंटेन केली होती ना, खरं सांगते तुम्हाला. आणि त्यातलेच मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओ शेअर करते. चला तर मग अजून पुढचे व्हिडिओ पण बघूया.
तर आम्ही ना याचं स्टार्टरची ऑर्डर दिली. जरा वेळ लागला ऑर्डर यायला, म्हणजे फूड यायला, पण ठीक आहे, आम्ही सगळ्याच होतो आणि गर्दी पण खूप होती, त्या मानाने लवकरच आलं आणि वेळ कुठे निघाला तेही कळलं नाही ॲक्च्युली. तर इथं त्या पद्धतीने ते आलं आमचं म्हणजे हे स्टार्टर, आणि त्यानंतर मग सुरू झालं आमचं की तो ते वेटरसुद्धा कन्फ्यूज व्हायचे बिचारे, कारण एवढी मोठी गर्दी, पण तरी छान मॅनेज केलं त्यांनी.
ती बॉटल तिकडे ठेव.
त्यानंतर सगळ्यांनी फोटो काढले. की फोटो काढल्यामुळे काय होतं ना, मेमरी तयार होते आपली. कधी आपण एकट्यात असलो किंवा असंच निवांत बसलो आणि मागचे फोटो बघितले तर असं विश्वास बसत नाही आपणच होतो या गोष्टी केल्या, किंवा त्या फोटो बघितल्याने एक वेगळ्याच प्रकारचा आनंद आपल्याला होत असतो. खूप छान सगळ्या आठवणी त्याच्याबरोबर असतात, मेमरीज असतात. तर सीमाच्या मोबाईलमध्ये एक फीचर्स होतं, त्याच्यानुसार आम्ही फोटो काढले. खूप मजा आली आम्हाला, एक वेगळं काहीतरी सगळ्यांनी असे फोटो काढून घेतले, मस्त वाटत होतं. आणि हे आठवणी सांगते मी तुम्हाला एक उदाहरण, की जेव्हा लॉकडाऊन लागलं ना, लॉकडाऊन हे मार्चमध्येच होतं, तर आठ मार्चला आमचा प्रोग्राम झाला आणि खूप धमाल केली होती आम्ही. खूप सुंदर असं लॉ म्हणजे महिला दिन आम्ही त्या वर्षी सेलिब्रेट केला होता. आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन लागला आणि आम्ही ते बघत होतो ना, आम्हालाच विश्वास बसत नव्हता की आम्ही एवढी धमाल केली आणि आता लगेच लॉकडाऊन झालं, म्हणजे कोणी कुणाकडे जात नव्हतं. आता तुम्हाला माहितीच आहे पहिला लॉकडाऊन आपला किती किती स्ट्रिक्ट आणि किती आपण पाळला आणि किती घाबरलो होतो, कारण आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत होत्या. त्यामुळे असे फोटो काढणं, व्हिडिओ काढणं की ह्या मेमरीज असतात किंवा असं एन्जॉय करणं, ह्याच आपल्या आठवणी असतात. तर ह्या केल्या पाहिजे, जेवढा जेव्हा संधी मिळाली तेव्हा नक्कीच केलं पाहिजे. तर नंतरचं तर एक दोन वर्ष तर वुमन्स डे सेलिब्रेटच झाला नाही, कारण की सिच्युएशनच तशी होती. तर त्यानंतर आम्ही असं म्हणजे त्यानंतर मग जेव्हा आपलं लॉकडाऊन सगळं ओपन झालं त्यानंतर आमचा वुमन्स डेला आम्ही काही ना काही करत असतो ना, आमची मेमरी नक्की तयार होत असते. तर ह्या पद्धतीने आम्ही वुमन्स डे सेलिब्रेट केला. तर आमचा हा वुमन्स डे कसा वाटला, सेलिब्रेशनचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.